आमचे खासदार कुठं दिसलेच नाहीत, कुठं आलेच नाहीत. अरे या कोल्हापुरात अडीच वर्ष तुम्ही पालकमंत्री होता ना, काय वाचला काय त्यांनी एवढा निधी दिला म्हणून कोणी?
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आपली जी महत्वाकांक्षी इच्छा होती त्यामध्ये नंबर एक, जे शिवसेना प्रमुख नेहमी म्हणायचे की काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं पाहिजे आणि राम मंदिरासाठी तर अनेकांनी अनेकांनी अनेक गोष्टींचा त्याग केला होता. मी आपलं अभिनंदन एवढ्या करता करेन की आपण सर्व मतदार आहात आणि या कोल्हापूर जिल्ह्यातून दोन आपण जे खासदार निवडून दिले ते गेल्या पाच वर्षामध्ये मोदीजींनी धोरण जे ठरवलं, कोणतं धोरण ठरवलं तर एक नंबर काश्मीरमधलं तीनशे सत्तर रद्द कलम रद्द केलं आणि दुसरं राम मंदिराची प्रतिष्ठापना. म्हणजे केंद्र शासनाने घेतलेल्या निर्णयामध्ये आपलं मत महत्वाचं ठरलं, म्हणून मी आपल्याला या ठिकाणी अभिनंदन करतो सर्वांचं. खऱ्या अर्थानं आपली मागणी होती राम मंदिराची. सहाशे वर्षापूर्वी त्या नराधम बाबरानं राम मंदिराचं त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून बाबरी मशिदीची स्थापना केली होती. आणि मग सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी दहा वर्षामध्ये सर्व जातीपाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन राम मंदिराची स्थापना बांधवांनो करून दाखवली. खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी या केंद्राने राज्याने केलेल्या आहेत. विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या काही दिवसामध्ये देशातल्या अनेक विमानतळांचा विस्तार केलेला आपल्याला या ठिकाणी पाहिलेला आहे. आपण मला वाटतं टेलिव्हिजनच्या कुठल्या तरी चॅनलवर पाहिलं असाल. अनेक रेल्वे स्टेशनचे चांगल्या पद्धतीने पुनर्बांधणी केलेली आहे. हे नुसतं जरी असेल तरी गोरगरिबांसाठी देखील अनेक योजना सन्माननीय मोदी साहेबांनी आणलेल्या आहेत. अनेक गोष्टी सांगण्यात येतील, आपल्याला सांगता येतील, पण एक लक्षात घेतलं पाहिजे, हे सगळे सुरूच असणार, देशाची प्रगती सुरू असणार, पण देशाचं धोरण हे केंद्र शासन ठरवत असतं. गरिबांसाठी अनेक कामं केली, पण प्रमुख धोरणं जी आहेत ती जी आपल्या दृष्टीने आपल्या अनेक वर्षाची मागणी आहे, आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे, ह्या मात्र धोरणामध्ये आपला खासदार हा आपला हक्काचा असला पाहिजे. आज प्रामुख्याने या ठिकाणी उल्लेख केला तोडकर साहेबांनी, समान नागरी कायदा. समान नागरी कायदा व्हावा ही शिवसेना प्रमुखांची अनेक वर्षाची इच्छा होती आणि आपल्या सर्वांची देखील इच्छा आहे. खऱ्या अर्थानं मी जसं आपलं मगाशी अभिनंदन केलं, गेल्या पाच वर्षामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी या केंद्र शासनानं करून दाखवलेल्या आहेत. जर पुढच्या पाच वर्षामध्ये समान नागरी कायदा आणि इतर काही गोष्टी व्हायच्या असतील तर निश्चित पुन्हा परत एकदा या जिल्ह्यातून दोन्ही खासदार आपले शिवसेना आणि युतीचे निवडून गेले पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी भावनांचा खेळ सुरू आहे, महाराजांचं हे, महाराजांचं ते. अहो तुम्ही महाराजांना उभं का केलं?
तुमच्या स्वतःच्या अंगावरची जबाबदारी तुम्ही त्यांच्यावर झटकायची आणि आपण स्वतः सेफ व्हायचं, हे त्या बावड्यावाल्याचं डाव आहे बांधवांनो. आणि म्हणून मग म्हणायचं महाराजांची गादीचा अपमान होतो की काय होतो, कसला अपमान होतो? खरं म्हणजे महाराजांना पण कळायला पाहिजे होतं की या ठिकाणी आजपर्यंत हा इतिहास आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा इतिहास आहे की पुरोगाम्यांच्यावर हिंदुत्ववाद्यांनी नेहमी मात केलेली आहे. हा कोल्हापूरचा इतिहास आहे बांधवांनो. आणि मग खऱ्या अर्थानं आता जास्त काय याविषयी बोलणं मी उचित समजत नाही, पण पुढच्या काळामध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पुढची निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. देशावर फार मोठं संकट आलेलं आहे बंधू भगिनींनो. अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. पूर्वीच्या काळामध्ये आज देश एवढा सक्षम झालेला आहे की जे पूर्वीच्या काळामध्ये होत नव्हतं ते आता या देशामध्ये होऊ लागलेलं आहे. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी या देशासाठी India at the rate forty seven ही संकल्पना ठेवली. देशाला महासत्ता बनण्याचं त्यांनी स्वप्न पाहिलेलं आहे. दोन हजार सत्तेचाळीस साल येईल त्यावेळी आपला देश या जगामध्ये एक नंबर गेला पाहिजे, त्यांची संकल्पना आहे बांधवांनो. आणि मग हे नुसतं बोलत असतं का? त्यात अनेक योजना आहेत. आणि दुसरा माझा असा प्रश्न आहे की या देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाली, दहा वर्ष नरेंद्रभाई मोदी सोडले, तर सदुसष्ट वर्षामध्ये मग काँग्रेसच्या कुठल्या पंतप्रधानाला का बरं हे सुचलं नाही? महासत्ता म्हणजे काय? तर गोरगरीब असतील, सर्व आपली सर्वसामान्य मंडळी असतील, त्यांना कुठल्याही परिस्थितीला त्रास होता कामा नये, सर्व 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 सुखात नांदली गेली पाहिजेत, चांगल्या पद्धतीने देश चालला पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये देशाची प्रगती झाली पाहिजे, हे महासत्ता होण्याचं या ठिकाणी उदाहरण आहे बांधवांनो. आणि मग दोन हजार सत्तेचाळीस साली ज्यावेळी देशाला महासत्ता बनण्याचं त्यांनी स्वप्न आपल्याला दाखवलेलं आहे, त्यावेळी India at the rate forty seven ही संकल्पना त्यांनी ठेवली. त्यावेळेला नीती आयोगाची स्थापना या देशामध्ये झाली. नीती आयोग म्हणजे काय? तर या राज्यातले अनेक विकास कामं करत असताना नीती आयोगाच्या माध्यमातूनच प्रत्येक या ठिकाणी प्रोजेक्ट्स त्या ठिकाणी राबवले जातील. देशाचा एक आणि एक पैसा चांगल्या कामाला उपयोगाला आला पाहिजे, ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी उपयोगाला आला पाहिजे. पूर्वीचे मंत्री बघा, केंद्रामध्ये हजारो कोटी डायरेक्ट मंत्र्याच्या हातात दिले जायचे, पण आता केंद्रामध्ये ना राज्यामध्ये राज्यामध्ये मित्राची स्थापना झालेली आहे, महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन. या मित्राचे अध्यक्ष सन्माननीय मुख्यमंत्री आहेत, सह अध्यक्ष देवेंद्रजी फडणवीस आहेत, दुसरे सह अध्यक्ष अजितदादा पवार आहेत आणि उपाध्यक्ष म्हणून मला सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावर नेमलेलं आहे. मला देखील मंत्री दर्जा त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून देशामध्ये ज्या पद्धतीने नीती आयोगाच्या माध्यमातून प्रोजेक्ट्स देशाचे आणायचे आहेत, देशामध्ये भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे, त्याच पद्धतीने महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशनची नेमणूक आपण केलेली आहे बांधवांनो. अर्थात या देशाच्या विकास दरामध्ये जीडीपी आपण ज्याला म्हणतो, महाराष्ट्र राज्याचा अठरा टक्के वाटा आहे.
आणि मग अठरा टक्के वाटा असताना केंद्रानं ज्यावेळी या देशाला महासत्ता बनण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे तेव्हा राज्याची देखील तेवढीच जबाबदारी ओळखून आपण या ठिकाणी मित्राची स्थापना केलेली आहे. आणि मग देशाला महासत्ता बनत असताना आमची जबाबदारी ओळखून मित्रानं अनेक नवीन प्रोजेक्ट या ठिकाणी महाराष्ट्रासाठी आणलेले आहेत. खरं म्हणजे कोल्हापुरात आपण दोन हजार एकोणीस आणि एकवीसला दोन हजार एकवीसला एकोणीसला तर एवढा भयंकर पाऊस झाला की अचानक घरामध्ये पाणी शिरलं, गाड्या वाहून गेल्या, फर्निचरचं नुकसान झालं, दूध दुभती जनावरं गेली, जमिनी वाहून गेल्या. चार हजार पाचशे कोटी रुपयाचा या कोल्हापूर जिल्ह्याचं नुकसान झालं बांधव. दोन हजार एकवीसची परिस्थिती तशी झाली, पण थोडं आपण सावध होतो, पाचशे कोटीचं त्यावेळी नुकसान झालं. आणि मग देशाला महासत्ता बनवायचं असेल तर होणारं नुकसान टळणं देखील तेवढंच गरजेचं आहे. हे ओळखून या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपण काही दिवसापूर्वी पाहिलं असेल, बत्तीसशे कोटीचा वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून प्रकल्प यासाठी वर्ल्ड बँकेची टीम या ठिकाणी दौऱ्यावर आली होती. वाचलं की नाही? ही कशासाठी आली? तर ज्या पद्धतीने एकोणीस आणि एकवीसला पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, परत या कोल्हापुरात पूर परिस्थिती निर्माण झाली नाही पाहिजे यासाठी उपाययोजना. आता तुम्ही म्हणाल पूर कसं जाणार, पाणी कसं जाणार, तर ह्याच उपाययोजना करण्यासाठी राज्य शासनाने तीन हजार दोनशे कोटी रुपयाचा या हा निधी या पूर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी बांधवांना दिलेला आहे. आणि राज्याने तो ठराव देखील केला कॅबिनेटमध्ये. त्याचबरोबर दहा हजार कोटी रुपये एशियन बँकेच्या माध्यमातून, नाबार्डच्या माध्यमातून या राज्यामधले अपुरे प्रकल्प आहेत, सदतीस प्रकल्प, त्यामध्ये आपल्या आसपास जर म्हटला तर कृष्णा खोरा कोरे प्रकल्प, असे अनेक नगर विकास विभागाचे निधी ज्या निधी अभावी प्रकल्प अपुरे आहेत. पूर्वीचं सरकार काय करायचो, हजार कोटी रुपये मंजूर, यांच्याकडे नाही एक हजार काय, हजार कोटी मंजूर म्हणायचं आणि द्या सोड द्याय सोडून आणि पाच कोटी रुपये नुसते द्यायचे. नऊशे पंच्याण्णव कोटी रुपयासाठी प्रकल्प अपुरा. असे सदतीस प्रकल्प यासाठी दहा हजार कोटी रुपये हे शासन नाबार्डच्या माध्यमातून देते आणि प्रकल्प पूर्ण करताय बांधवांनो. सौर ऊर्जेवर कृषी पंपासाठी, म्हणजे पूर्वी आपण शेतकऱ्यांना जी वीज द्यायचो त्याची सबसिडी द्यायचो, पण ती सबसिडी उद्योगधंद्यांवर बसायची. व्यावसायिक उद्योग व्यावसायिकांचं कायम आपल्या विरोधात म्हणणं असायचं की आम्हाला तुम्ही शेतकऱ्यांचं आमच्यावर का लादता. हे पूर्ण पुढच्या काळामध्ये जे काही एकमेकाचं एकमेकावर टाकण्याचा प्रयत्न होते, नुकसान व्हायचं उद्योगधंद्यांचं, त्यासाठी पंधरा हजार कोटी रुपये या ठिकाणी आपण एशियन बँकेच्या माध्यमातून देतोय. आणि म्हणून अनेक विकासाचे मुद्दे या ठिकाणी आहेत. आपल्याला पूर्वी माहीत आहे अनेक देशावर हल्ले व्हायचे, कितीतरी हल्ले झाले, कितीतरी बॉम्बस्फोट झाले आणि त्यामुळे देशाच्या संरक्षणाचा जो खर्च व्हायचा, अनेक गोष्टी आपल्याला बाहेरून आयात करून घ्याव्या लागायच्या. आज देश एवढा सक्षम झालेला आहे, आत्मनिर्भर इंडिया भारत या माध्यमातून नरेंद्र मोदीजी यांनी जे क्षेपणास्त्र आहे ब्रह्मोस, माहित आहे का कोण वाचते का? हे ब्रह्मोस क्षेपणास्त्र जे तयार केलेलं आहे हे आपण आयात करत होतो काही गोष्टी, आता हे निर्यात होणार आहे. फिलिपाईन्ससह अनेक देशांनी बावीस हजार कोटी रुपयाची आपल्याकडे मागणी केलेली आहे आणि डॉलरच्या माध्यमातून हे पैसे येणार आहेत. बांधवांनो, हे पैसे कशाला वापरायचे आहेत? तर या देशातील जनतेच्या सुखासाठी हे पैसे वापरायचे आहेत. मग आपण प्रगतीपुढे निघालोय की नाही? तर प्रगतीपुढे निघालोय. गेल्या काही दिवसामध्ये आपण वाचला असाल की पहिल्यांदा देशामध्ये बुलेट प्रूफ जॅकेट, सैन्यासाठी लागणार म्हणजे गोळ्या लागू नयेत, हे बुलेट प्रूफ जॅकेट इतर देशाकडून आपण आयात करायचो, पण आता आपण स्वतः बनवलेलं आहे आणि ते एवढं हलकं आहे की जगामध्ये कुणी एवढं चांगलं जॅकेट, बुलेट प्रूफ जॅकेट बनवलेलं नाही आहे. आपले सैनिक मरायचे, काही मरू नये म्हणून आपण बाहेरून आयात करायचो, पण पुढच्या काळामध्ये आपले हे पैसे वाचणार आहेत. अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. मला वाटतं तेजस विमान आहे, तेजस विमान देखील आपल्या आता आपल्या कंपनीने इंडियाच्या बनवलेलं आहे, त्याला देखील अर्धा देशामध्ये मागणी आहे. म्हणून ज्या गोष्टी पूर्वी अमेरिकेकडे आपण मागायचो, ज्या गोष्टी चीनकडे मागायचो, ज्या गोष्टी रशियाकडे मागायचो, पुढच्या काळामध्ये मला खात्री आहे बांधवांनो, नरेंद्र मोदीजींच्या या नेतृत्वाखाली आपल्या देशाकडे हे सर्व लोक मागतील आणि मोठ्या प्रमाणात डॉलर या आपल्या देशाला जमा होऊन पुढच्या काळामध्ये आपला देश महासत्ता बनेल. आणि म्हणून आज या देशाला सुजलाम सुफलाम बनण्यासाठी खरं म्हणजे ही निवडणूक ही निवडणूक देशाचं धोरण ठरवणार आहे. मी पुन्हा सांगतो, ही गल्लीतली निवडणूक नाही आहे. आमचे खासदार कुठं दिसलेच नाहीत, कुठं आलेच नाहीत. अरे त्यांनी काम कुठं करायचंय? दिल्लीला काम करायचंय. तुम्ही लोकांचा गैरसमज पसरू नका. तुम्ही काय केलं या कोल्हापुरात अडीच वर्ष तुम्ही पालकमंत्री होता ना, काय वाचला काय? त्यांनी एवढा निधी दिला मग कोणी? गेल्या काही दिवसात किती निधी आला? शंभर कोटीचे रस्ते आले, एकशे बावन्न कोटीचा अमृत योजना आली, रंकाळ्यासाठी वीस कोटी आले, गांधी मैदानासाठी बावीस कोटी मंजूरून पाच कोटी आले. शाहू समाधी स्थळ, शाहू महाराजांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता. बंधू भगिनीनो, नऊ कोटी ऐंशी लाख रुपये शाहू समाधी स्थळासाठी मंजूर झाले होते आणि मग एका कुठल्या तरी नियमामध्ये अडकले होते. तीन चार महिने पैसे येणार, शाहू समाधी स्थळाचं काम बंद होतं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे चिरंजीव कोल्हापूर दौऱ्यावर आले होते, श्रीकांत शिंदे. त्यांना ही गोष्ट आम्ही निदर्शनास आणली. त्यांनी सामाजिक न्यायाचे सचिव भांगे यांना विचारलं, काय भानगड आहे बाबा, या शाहू महाराज म्हणजे या कोल्हापूरसाठी आमचं दैवत आहे आणि असं असताना त्यांच्या समाधी स्थळाचे पैसे का येत नाहीत? त्यांनी सांगितलं की या या नियमामध्ये हे पैसे आम्ही देऊ शकत नाही. बांधवांनो, मला या ठिकाणी सांगायला अत्यंत आनंद होतो, शिवसेना प्रमुखांचे संस्कार आमच्यावर आहेत, शिवसेना विचारांचा पगडा आमच्यावर आहे. त्यांनी तातडीने त्यांना सांगितलं, भांगे तुम्ही जर या नियमात बदल करत नसला तर तुम्हाला आम्ही उद्या बदलू. आणि एका तासात या ठिकाणी जी आर प्राप्त झाला आणि नऊ कोटी ऐंशी लाख रुपये या समाधीस्थळासाठी बांधवांनो आणले. ही आमची काम करण्याची पद्धत आहे. आणि म्हणून शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि काम काय करायचं नाही या लोकांना आता आपण ओळखलं पाहिजे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आलाय. आई अंबाबाईसाठी कॉरिडॉर आता होते, बाराशे कोटी रुपये तिथे येत आहेत.
सातशे पन्नास कोटी रुपये पंचगंगा प्रदूषणासाठी येत आहेत. अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. बत्तीसशे कोटी पूर नियंत्रणासाठी येत आहेत. कोल्हापूर पुढच्या काळामध्ये कोल्हा कोल्हापूरचा नक्षा बदलल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आपली ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. सन्मान्य खासदार संजय मंडलिक यांनी देखील मोठ्या प्रमाणात या कोल्हापूरसाठी काम केलेलं आहे. त्यांच्या बाबतीत गैरसमज पसरवण्याचा हे प्रयत्न करत आहेत. सहाशे प्रश्न त्यांनी गेल्या वर्षामध्ये सहकारच्या सहकारच्या विषयी त्यांनी विचारलेले आहेत. अनेक गोष्टींसाठी कोल्हापुरात त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत आणि म्हणून.